नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मोक्षदा एकादशी. मी तुम्हाला मोक्षदा एकादशीची व्रतकथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होईल. गीतेमध्ये दहाव्या अध्यायात विभूती योग सांगताना भगवंतांनी मासांना मार्गशीर्षोहम म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असे म्हटले आहे. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व हे भगवान महाविष्णू यांच्याकडे असते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशी मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते आणि याच दिवशी गीता जयंती असते. मोक्षदा एकादशी आणि गीता जयंतीचा योग अनन्यसाधारण असा मानला गेला आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वैद्य पक्षात एकादशी येते. वर्षभरातील सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत सर्वोच्च, सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळे आहेत. तसेच या प्रत्येक एकादशीची नावेही अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशींच्या नावावरून त्याचे वेगळेपण आणि महत्त्व विषित होत असते. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते. एकादशी व्रताचरण आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूंचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. श्री विष्णूंचे आव्हान करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, फुले, फळे श्री विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण आपण या दिवशी आवर्जून करायचे आहे. तसेच आपण भगवद्गीतेमधील पंधरावा अध्याय किंवा भगवद्गीतेमधील सातवा अध्याय या दिवशी आवर्जून पठण करायचं आहे किंवा मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केला तरी पण चालेल. या दिवशी यथाशक्ती दान करावे. पूजा शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा पाळून एकादशी व्रताचरण करावे असे सांगितले जाते. मोक्षदा एकादशीची सांगता करायची योग्य पद्धत. एकादशीला जागरण करून भजन कीर्तनात रात्र जागवावी असे सांगितले जाते. या एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांना मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार करावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादिक कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत किंवा कोणाच्याही मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत श्री विष्णूंकडे क्षमा याचना नक्की करावी. मार्गशीर्ष शुक्ल पक्षात येणारी मोक्षदा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आहे. मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मोक्ष देणारी म्हणून मोक्षदा एकादशी असे तिचे नाव आहे. नरदेहातून सुटका झाल्या आत्म्याला मोक्ष मिळावा म्हणून या दिवशी भगवान विष्णू यांची आराधना केली जाते. पद्मपुराणात भगवान श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिराला सांगितले, मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान महाविष्णूंना तुळशी मंजरी धूप दीप अर्पण करून मनोभावे पूजा केल्यास सर्व पातकांचा नाश होतो. पातक नष्ट झाल्याने आपसुकच मोक्षाचे द्वार हे खुले होते. मोक्षदा एकादशीचे व्रत मनापासून केल्यास मृत्यूपश्चात केवळ आपल्यालाच नव्हे तर आपल्या पितरांच्या आत्म्याला देखील सद्गती मिळते. ही एकादशी कामधेनूप्रमाणे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. मोक्षदा एकादशीची व्रतकथा ऐकणाऱ्या आणि वाचणाऱ्याला देखील पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. आता आपण यामागची कथा काय आहे तर ते बघूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात किंवा अगदी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. गोकुळ नावाच्या नगरात वैखानस नावाचा राजा राज्य करत होता. या राज्यात चार वेद जाणणारे ब्राह्मण राहत होते. राजा प्रजाहितदक्ष होता. एकदा रात्री राजाला स्वप्न पडले. त्यात त्यांचे वडील त्याला नरकात दिसले. सकाळी उठताच त्यांनी ब्राह्मणाकडे धाव घेतली आणि आपले स्वप्न सांगितले. राजा म्हणाला, मी माझ्या वडिलांना नरक यातना भोगताना पाहिले आहे. ते म्हणाले, मुला, मी नरकात पडून आहे, मला येथून मुक्त कर. त्यांचे हे शब्द ऐकल्यापासून मी खूप अस्वस्थ आहे. मला या राज्यामध्ये सुख, संपत्ती, पुत्र, स्त्री, हत्ती, घोडा वगैरे कशातही सुख दिसत नाही. काय करायचं? राजा म्हणाला, हे ब्राह्मण देवता, या दुःखाने माझे संपूर्ण शरीर जळत आहे. तुम्ही कृपया मला काही तप, दान, व्रत वगैरे उपाय सांगा, म्हणजे माझ्या पित्याला मोक्ष मिळेल, अन्यथा माझे जीवन निरर्थक होईल. ब्राह्मण म्हणाले, हे राजा, जवळच भूत, भविष्य आणि वर्तमान जाणून घेणाऱ्या पर्वत ऋषींचा आश्रम आहे. ते तुमची समस्या नक्की सोडवतील. हे ऐकून राजा ऋषींच्या आश्रमात गेला. त्या आश्रमात अनेक शांत मनाचे योगी आणि ऋषी तपश्चर्या करत होते. पर्वत ऋषी त्याच ठिकाणी बसले होते. राजाने ऋषींना साष्टांग नमस्कार केला. ऋषींनी राजाकडून कार्यक्षमतेचा समाचार घेतला. राजा म्हणाला, ऋषी मुनींनो, तुमच्या कृपेने माझ्या राज्यात सर्व काही ठीक आहे, पण अचानक मला फार अस्वस्थ वाटतंय. हे ऐकून पर्वत ऋषीने डोळे मिटून भूतकाळाचा विचार करू लागले.
मग ऋषी म्हणाले, योग सामर्थ्याने मला तुझ्या वडिलांचे दुष्कृत्य कळाले आहे. मागच्या जन्मी कामुक होऊन एका बायकोला त्याने रती दिली, पण त्याने त्याच्या बायकोला फार त्रास दिला. त्याच्या पापी कृत्यामुळे तुझ्या वडिलांना नरकात जावे लागले. राजा म्हणाला, ऋषी, कृपया मला काही उपाय सांगा. ऋषी म्हणाले, हे राजा, मार्गशीर्ष एकादशीचे व्रत करून त्या व्रताचे पुण्य आपल्या वडिलांकडे सोडवावे. त्याच्या प्रभावाने तुझे वडील नक्कीच नरकापासून मुक्त होतील. मुनींचे हे वचन ऐकून राजा राजवाड्यात आला आणि ऋषींच्या सांगण्यानुसार कुटुंबासह मोक्षदा एकादशीचे व्रत पाळले. आपल्या व्रताचे पुण्य त्यांनी वडिलांना अर्पण केले. या प्रभावामुळे वडिलांना मोक्ष मिळाला आणि स्वर्गात जाताना ते पुत्राला म्हणू लागले, हे पुत्रा, तुझे कल्याण हो. असे म्हणत ते स्वर्गात गेले. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीचे व्रत करतात तर त्यांची सर्व पापेही नष्ट होतात. ही कथा वाचल्याने किंवा श्रवण केल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. तर गीता जयंतीची कथा काय आहे तर ते देखील आपण बघूया. महाभारतात जेव्हा कौरवांनी पांडवांची फसवणूक करून त्यांना त्यांचा वाटा दिला नाही, त्यानंतर महाभारताचे युद्ध सुरू झाले. कुरुक्षेत्रात एका बाजूला कौरव आणि दुसरीकडे पांडव. पण त्याचे भाऊ, शिक्षक, आजोबा बघून अर्जुन त्यांना मारण्याचं धाडस करत नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांना त्यांच्या विशाल रूपाची ओळख करून देतात आणि संपूर्ण सृष्टीला गीतेचे अनमोल ज्ञान देतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी होती. त्यामुळे दरवर्षी या तिथीला गीता जयंती साजरी करून गीतेचे अनमोल ज्ञान जीवनात आणण्याचा प्रयत्न केला जातो. भगवान श्रीकृष्णाने गीतेद्वारे मानवाला त्यांच्या कर्माची जाणीव करून दिली आहे. गीतेमध्ये जे काही अध्याय आहे तर ज्यामध्ये कर्म, भक्ती आणि ज्ञानयोगाचे तपशीलवार वर्णन केले आहे. श्रीकृष्णजींनी अर्जुनाला माध्यम बनवून मानवाला उदात्त जीवन जगण्याचा मार्ग दाखवला आहे. वर्तमानात जगणे आणि फळाशिवाय कर्म करणे हे माणसाच्या ताब्यात असते. आत्मा अमर आहे, शरीर नश्वर आहे. शरीराशी संलग्न होऊ नका, आत्मा शुद्ध करा आणि मोक्षाचे ध्येय ठेवा असे अनेक मौल्यवान शिकवण गीतेमध्ये देखील दिले आहेत. श्रीमद भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोकात ज्ञानाचा अनोखा प्रकाश आहे. मानवी जीवनासाठी या सर्वोत्तम आचारसंहितेचे वेगळेपण म्हणजे हा शांतीचा संदेश युद्धक्षेत्रातून देण्यात आला आहे. आत्मकल्याणाचा मार्ग सांगून अज्ञानी माणसाला विचलित होण्यापासून वाचवणाऱ्या या शास्त्रात कोणत्याही विशिष्ट संप्रदायाच्या नव्हे तर विश्व मानवाच्या हितासाठी ज्ञान, भक्ती आणि कृती यांची वस्तुस्थितीपर चर्चा आहे. यामध्ये अनेक परस्पर विरोधी वाटणाऱ्या समजुतींना शास्त्रीयदृष्ट्या गुंफून मानवजातीच्या कल्याणाचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळेच मानवी व्यवस्थापनाचा एक अद्भुत ग्रंथ म्हणून या कार्याला जागतिक मान्यता देखील मिळाली आहे. तर या दिवशी आपण भगवद्गीतेमधील पंधरावा अध्याय हा आवर्जून पठण करायचा आहे. तुम्हाला जर या कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.